वांगीजवळ मोटारगाडीला अचानक आग, गाडी जळून खाक, कोणतीही जीवितहानी नाही. वांगी तालुका कडेगाव येथील वांगी सोनहिरा कारखाना रस्त्यावर चालू फोर व्हीलर मोटारगाडीनं अचानक पेट घेतल्यामुळे वाहन मालकांचे सुमारे 3.5 लाख रुपयांचं नुकसान झालंय. मात्र प्रसंगवधान राखून वाहन चालकांना प्रवाशांना तातडीनं खाली उतरवल्यामुळे आणि गाडीपासून दूर गेल्यामुळे कोणतीही जीवितहानी झाली नाही. मात्र मोटार गाडीतील साहित्य जळून बेचिराख झालंय. या घटनेची माहिती मिळताच कारखाना परिसरातील सामाजिक कार्यकर्त्यांनी तातडीनं धाव घेतली. चिंचणी वांगी पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार संदीप आनंदा सुपनेकर, राहणार बनवडी, तालुका कराड हे मोटार नंबर MH 11 AK 4262 या गाडीनं कुपवाड सांगली इथं आजारी पाहुण्यांना बघण्यासाठी गेले होते. कुपवाडवरून वांगी मार्गे घरी परत जात असताना वांगी ते सोनहिरा सहकारी साखर कारखाना रोडवर या गाडीनं अचानक पेट घेतला. चालक संदीप यानं मोटारीत असणाऱ्या प्रवाशांना तात्काळ खाली उतरवलं. तोपर्यंत आगीनं रौद्र रूप धारण केलं होतं. दरम्यान जमलेल्या ग्रामस्थांनी तातडीनं क्रांतीसह साखर कारखान्याच्या अग्निशामक गाड्यांना फोन केला. अग्निशामक वाहन येईपर्यंत मोटार पूर्ण जळून खाक झाली होती. क्रांती साखर कारखान्याच्या अग्निशामक गाडीनं येऊन उर्वरित आग आटोक्यात आणली. या गाडीमध्ये मोटारीचं सुमारे 3,50,000चं नुकसान झालंय. अधिक तपास चिंचणी वांगी पोलीस करत आहेत. power marathi news network, एकच नजर चौफेर खबर. Power Marathi news.